अनिल सरवार संस्थापित कामगार शक्ती फौंडेशन व अनिल भाऊ सरवार मित्रपरिवार यांच्या वतीने पोस्ट ऑफिस सिन्नर यांच्या सौजन्याने सिन्नर शहर व उपनगरवासियांसाठी तीस जून ते दोन जुलैपर्यंत भव्य मोफत आधार कार्ड शिबिर व पोस्ट ऑफिसच्या विविध सेवा व योजनांबाबत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तीन दिवसीय या शिबिराचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. सिन्नर शहरातील अश्विनाथ बाबा चौक येथे शहर व उपनगरवासियांसाठी नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, आधार कार्डमध्ये दुरुस्ती करणे व सिन्नर पोस्ट ऑफिस यांच्या सौजन्याने पोस्टाच्या विविध सेवा व योजनांबद्दल माहिती देणे यासाठी कामगार शक्ती फौंडेशन व अनिल भाऊ सरवार मित्रपरिवाराच्या वतीने भव्य मोफत शिबिर तीस जून ते दोन जुलै दरम्यान आयोजित करण्यात आले होते. तीन दिवसीय या शिबिरात सकाळी दहा ते पाच या वेळेत या सेवांचा अनेकांनी लाभ घेतला. तर या तीन दिवसीय शिबिरास माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गाडे, शहराध्यक्ष गौरव घरटे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आदींनी भेट दिली. तर शनिवार दिनांक दोन जुलै रोजी औद्योगिक वसाहतीस सुट्टी असल्याने या दिवशी शिबिरास मोठ्या प्रमाणावर गर्दी वाढली होती. यावेळी रावसाहेब आढाव, लक्ष्मण बर्गे, संतोष गोजरे, अनिल सरवार, सिन्नर पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्तर निलेश कपिले, नाभिक समाजाचे तालुकाध्यक्ष अशोक सोनवणे, भाऊराव सानप, अविनाश आव्हाड, रवींद्र गिरी, संतोष डिंगोरे, मधुकर सोनवणे, सजन सांगळे, सचिन लोणारे यांसह मान्यवर उपस्थित होते. तर या तीन दिवसीय शिबिर यशस्वीतेसाठी उल्हास सरवार, सचिन आहेर, संजय सरवार, नवनाथ सरवार, संकेत राणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर एकाच दिवशी सुमारे तीनशे ब्याऐंशी नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नर पोस्ट ऑफिस व कामगार शक्ती फौंडेशन तसेच अनिल भाऊ सरवार मित्र परिवार या सर्वांच्या वतीने उपनगरांमध्ये नागरिकांच्या मागणीनुसार भव्य असा मोफत आधार कार्ड शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी सहभाग घ्यायचा आहे. तसेच या शिबिरामध्ये नवीन आधार कार्ड काढून देणे, आधार कार्डमध्ये जर काही चुका झालेल्या असतील तर त्या दुरुस्त करून देणे, त्याचबरोबर आधार कार्ड मोबाईलला लिंकिंग करून देणे आणि पोस्टाच्या विविध योजनांची या ठिकाणी माहिती देण्यात येणार आहे. मी सर्व सिन्नरकर नागरिक तसेच उपनगरांमधील नागरिकांना या एस सी एन न्यूज चॅनलच्या माध्यमातून असे आव्हान करतो की आपण मोठ्या प्रमाणात या संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि आपले आधार कार्ड, नवीन आधार कार्ड काढून घ्यायचे, दुरुस्ती करून घ्यायचे आहे. कारण की येत्या काळात शाळेमध्ये, बँकेमध्ये अनेक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होणार आहे.
आणि सरकारतर्फेही आधार कार्ड लिंकिंग करून घेणे हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. तरी मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घेऊन आणि लवकरात लवकर आपले आधार कार्ड काढून घ्यावे, दुरुस्ती करून घ्यावे. धन्यवाद.
इथंच येथे आपण जे आधार कार्ड बाबत जे कामगार शक्ती फौंडेशन अ, अनिल भाऊ सरवार यांनी जो उपक्रम राबवलेला आहे हा एकदम उत्कृष्ट आणि एकदम आनंदनीय आहे. सर्व येथे जे आधार कार्डच्या संदर्भात कोणाला काही समस्या असेल तर त्यांनी लिंकिंग करणं, आधार कार्ड बाबत ज्या अ, कुठल्याही समस्या असतील ते आपण आधार कार्डला कॅम्प जो अनिल भाऊंनी ठेवलेला आहे त्याचे आपण शतशः ऋणी आहे आणि सर्व एरियातल्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. अनिल भाऊंनी क- कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपले जे कामगार जमा करून कामगारांना उत्कृष्ट उत्कृष्ट फॅसिलिटी आणि उत्कृष्ट मार्गदर्शन करण्याचं त्यांनी दहा वर्षापासून हा विडा उचललेला आहे. अनिल भाऊंनी सर्वात उत्कृष्ट काम अ, जे केलेलं आहे ते सर्व कामगारांच्या मुलांसाठी, पाल्यांसाठी आणि पूर्ण जे कुटुंबासाठी त्यांनी ज्या योजना राबवलेल्या आहे, क- कामगार कल्याण मंडळ असेल, याच्या अगोदर गोरगरिबांना काही मदत असेल, अनाथांना काही मदत असेल, सर्व माध्यमातून अनिल भाऊंनी दहा वर म्हणजे दहा पंधरा वर्षांनी त्यांचं योगदान हे एकदम उत्कृष्ट आहे आणि स्तुत्य असे काम त्यांनी राबवलेले आहे. त्या सर्व कामगारांनी अनिल भाऊंना अशीच साथ देत राहो, अनिल अनिल भाऊंना अशीच परमेश्वर त्यांना आयुष्य देवो ही सदिच्छा मी प्रार्थना करतो.
आज ह्या कॅम्पनिमित्त आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक झाला व आधार कार्डमध्ये जे दुरुस्ती होती ते सर्व कामे करून मिळाले. याबद्दल मी अनिल भाऊंचे शतशः ऋणी आहे.
आज आपल्या अश्विनाथ बाबा चौक आणि ह्या परिसरामध्ये आमचे सहकारी अनिल भाऊ सरवार यांच्या माध्यमातून आधार कार्ड, नवीन आधार कार्ड तसेच जुन्या आधार कार्डमध्ये जर काही दुरुस्ती असेल या संदर्भात नागरिकांसाठी भव्य असं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण बघतो की नागरिकांच्या अनेक अडचणी असतात की आधार कार्ड कुठं काढावं, आधार कार्डावर जर काही अडचणी असतील तर त्या दुरुस्त कशा कराव्यात आणि ह्या अडचणी कोणाका घेऊन जाव्यात, आणि म्हणून आपल्याच परिसरामध्ये हे सर्व जे काही संबंधित अधिकारी आहे, संबंधित यंत्रणा आहे, या सर्वांना उपलब्ध करून नागरिकांना आपल्या हाकेच्या अंतरावर या सगळ्या गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहे. आणि विशेष म्हणजे मोफत त्याला जो काही लागलेला खर्च आहे ते स्वतः आपल्या खिशाला झळ घालून त्या ठिकाणी त्यांनी ते परिसरासाठी उपलब्ध करून दिलंय. नेहमी त्यांचं सामाजिक काम हे वेगवेगळ्या माध्यमातून चालूच असतं. आपल्याला माहिती आहे, कोविड काळ असेल किंवा इतर अनेक गोष्टी, आजही हा एक नवीन असा सामाजिक उपक्रम त्यांनी परिसरातील सर्व माता भगिनी, महिला, तरुणांसाठी उपलब्ध केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.